खमंग, खुसखुशीत, अगदी बिस्किटासारखी लागणारी ही खारी शंकरपाळी अजिबात तेलकट होत नाही आणि करायला अगदी सोपी, जे की कुणीही करू शकेल. चला बघू तर कशी करायची.
नमस्कार, दिवाळी सिरीजच्या आजच्या भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहेत एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होणारी अशी आपली खारी शंकरपाळी. आता दिवाळीच्या फराळातला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे शंकरपाळी, मग ती गोड असो किंवा खारी असो. सो चला बघूया खारी शंकरपाळी कशी बनवायची ते.
तर शंकरपाळी बनवण्यासाठी इथं मी मैदा चाळून घेतलाय. नेहमी मैदा चाळून घ्यायचा. तो इथं वाटीनी मोजला तर तो 6 वाटी आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काळे तीळ, जिरे, ओवा आणि मी इथं कसुरी मेथी घेतली आहे. तुम्हाला नाही घालायची, तुम्ही नाही घातली तरी चालेल. आणि इथं मी एक वाटीला थोडंसं कमी तेल घेतलंय, तर तुम्ही तूपही घेऊ शकता, जे की आपल्याला मोहन बनवायसाठी लागणार आहे. तर आता करायचं काय, पहिल्यांदा हे सगळे जिन्नस जे आहेत ते आपल्याला या पिठामध्ये किंवा मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मी सगळ्यात पहिल्यांदा ओवा घालते. ओवा घालताना ना थोडासा असा हातावरती चुरून घालायचा, म्हणजे हाताच्या गरमीने तो छान असा त्याचा फ्लेवर रिलीज करतो आणि पदार्थामध्ये त्याची छान अशी चव उतरते. सो मी आधी असा ओवा हातावरती चुरून आपल्या मैद्यामध्ये मिक्स करून घेतलाय. त्याच्यानंतर घातलेत जिरे. आता हे जिरे पण ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घालू शकता. त्याच्यानंतर घातलेत काळे तीळ आणि मग घातली आहे कसुरी मेथी. आता इथं कसुरी मेथी मी थोडीशी तिला गरम करून घेतली आहे, कारण खूप दिवसांची ठेवलेली असेल तर थोडंसं तिला मॉइश्चर पकडतं किंवा थोडासा वास येऊ शकतो. सो मी अशी थोडीशी तिला फ्राईंग पॅनमध्ये गरम करून घेतली आणि मग ॲड केली. त्यानंतर ॲड केले मीठ. आता हे सगळे आपले जिन्नस याच्यामध्ये घालून झालेत मैद्यामध्ये. आता ते एकदा छान असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. दिवाळीच्या प्रत्येक पदार्थाबरोबर आपल्या काही ना काहीतरी आठवणी जोडलेल्या असतात ना. तुमच्या काय आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथं मी हा जो तडका पॅन आहे तो गरम करून घेतलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे मोहनसाठी लागणारं तेल आहे ते मी घालून घेते. आता हे तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम करायचं आहे आणि मग आपल्या ह्या मैद्यामध्ये त्याला ॲड करायचं आहे. इथे लक्षात ठेवा, तेल छान कडकडीत तापलं पाहिजे. इथे तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही घालू शकता. इथे तेल गरम आहे म्हणून मी चमच्यानं थोडंसं आधी मिक्स करून घेतेय. तेल थोडंसं गार झालं की मग छान असं हाताने पूर्ण जे तेल आपण टाकलेलं आहे ते पूर्ण मैद्याला छान असं चोळून घ्यायचंय. तेल मैद्याला एकसारखं लागलं गेलं म्हणजे आपल्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या मस्त अशा एकसारख्या तळल्या जातात आणि त्यांना कलरही खूप भारी येतो. पीठ मुठीत घेतल्यानंतर त्याचा छान गोळा होत असेल तर समजायचं आपलं मोहनही पुरेसं झालेलं आहे आणि पीठ एकदम व्यवस्थित झालंय. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं करत आपल्याला पाणी ॲड करून छान असं पीठ मळून घ्यायचंय. हे पीठ खूप सैल नसावं आणि जास्त घट्टही नसावं, मध्यम असं पीठ मी मळून घेतलंय आणि त्याला आता 15 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे.
15 मिनिटांनी आपली कणिक छान भिजली गेली आहे. आता मी त्याचा एक गोळा घेते आणि हा गोळा एकसारखा करून त्याची मीडियम साईजची एक पोळी लाटून घ्यायची आहे. आता मी इथं आपण नेहमी जशी शंकरपाळी बनवतो डायमंड शेपची तशी बनवत नाहीये, कारण मग गोड शंकरपाळ्या आणि खाऱ्या शंकरपाळ्या दिसायला सेम दिसतात. थोडंसं वेगळं पण यावं म्हणून मी यांना थोडासा वेगळा आकार देते, ज्या की खायला पण थोड्याशा अजून खुसखुशीत होतील. सो मी अशी एक पोळी आधी लाटून घेतली आहे आणि त्याच्यावरती तेल आणि थोडासा मैदा स्प्रिंकल केलाय आणि त्याची अशा प्रकारे छान अशी घडी घालून घेतली आहे. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बघू शकताय मी कशी घडी घातली त्याची ते. आणि मग घडी घातल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं लाटून घ्यायचं आहे. लाटताना खूप जाडही ठेवायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाहीये. जास्त पातळ जर तुम्ही या शंकरपाळ्या लाटल्या तर त्या थोड्याशा तेल जास्त पितात आणि खाताना ना थोडंसं आतून म्हणजे तोंडाला सोलल्यासारखं होतं. सो त्या थोड्याशा जाड ठेवल्यात तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला या शंकरपाळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता मी त्याचा एक शेप कट करतेय. अशा प्रकारे मी त्याच्या स्ट्रीपमध्ये त्याला कट केलंय आणि तुम्ही बघू शकता या थोड्याशा मोठ्या आहेत, सो मी त्यांना मधूनही कट केलंय. सो आपल्या 1 ते 1.5 इंचांच्या या स्ट्रीप शेपमध्ये मी त्यांना कट करून घेतलंय. दिवाळीत तर झाल्याच, पण अदरवाईजही स्नॅक्स म्हणून हा खूप छान ऑप्शन आहे. मुलांच्या डब्याला वगैरे द्यायलाही तुम्ही या बनवू शकता, खूप छान लागतात. तर अशाच प्रकारे मी सगळ्या शंकरपाळ्या आधी कट करून घेतेय. एका वेळेला मी सगळ्याच लाटून नाही ठेवत, एक एक पोळ्यांच्या होतील एवढ्याच मी एका वेळेला लाटते आणि मग त्या तळून घेते. आता तेलही इथं छान तापलंय. आता तेलही खूप जास्त कडकडीत पण नाही तापलेलं पाहिजे की टाकल्या टाकल्या आपल्या शंकरपाळ्या करपतील. सो तेल असं मीडियम गरम झालं की याच्यामध्ये एका वेळेला बसतील एवढ्या शंकरपाळ्या मी सोडून घेतल्यात. आणि या शंकरपाळ्यांना आपल्याला मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे. गॅस अजिबात बारीक करायचा नाही. जास्त बारीक गॅसवरती जर तुम्ही तळाल तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल राहतं. जास्त मोठा गॅस केला तर त्या आतून कच्च्या राहतात. सो मध्यम गॅसवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या ज्या आहेत त्या मस्तपैकी तळून घ्यायच्या आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता काय सुरेख रंग आला आपल्या शंकरपाळ्यांना. आणि इथं आपल्या सगळ्या शंकरपाळ्या तयार झाल्यात. इथं मी एक तोडूनही दाखवते किती खुसखुशीत झाल्यात ते. कसली भारी दिसतीये ना. अशाच छान छान रेसिपींसाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या शंकरपाळ्या कशा झाल्या मला कमेंट करून नक्की सांगा.